जय गुरुमाणिक. तर आजच्या दिवसाची सुरुवात ऋदूने सूर्यनारायणाच्या पूजेने केलेली आहे, कारण आज पौष महिन्यातला पहिला रविवार आहे आणि ऋदूनं पूजा वगैरे केली होती आणि आज त्यांना जायचं आहे. तर त्यांची पॅकिंग वगैरे मी सगळं करत आहे. मेथीचे पराठे सोबत दिलेले आहेत. थंडी असल्यामुळे थोडंसं निघायला उशीर झाला आहे, मग पोहोचायला उशीर होईल म्हणून मी त्यांच्यासाठी सगळं पॅक करत होते. तर जेवणामध्ये मी आज त्यांना पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे आणि पॅकिंगमध्ये बघा मी त्यांना चकल्या, डिंकाचे लाडू, चटणी, लसणाची चटणी असं बरंच काही दिलेलं आहे सोबत म्हणून. स्वयंपाक झाल्यानंतर लगेच लेकरं जेवायला बसले होते आणि आज मात्र मला खूप भनभन करणार आहे, कारण मुलांना येऊन बरेच दिवस झाले होते. आम्ही पायवारीमध्ये असताना आले होते आणि आज सुट्ट्या फायनली संपलेल्या आहेत आणि बरेच दिवस आता तिथं राहावं लागणार आहे. जवळपास आता संक्रांतीला आलं तरच येतील, नाहीतर नाही. तर याबद्दलचा फुल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.